नमस्कार. ऋषिकेश आणि सौमित्रमध्ये चालू असलेली भांडणं बघून सुमित्रा तर खूपच चिडलेली असते. जानकी तिच्या परीने ती भांडणं थांबवण्याचा प्रयत्न करत असते. त्यावेळेला नाना ऋषिकेशला म्हणतात, ऋषिकेश तू कितीही काहीही सांग तरी सुद्धा मी तुला स्वतः सांगतोय, सौमित्रने मला किडनॅप करायला सांगितलेलं नव्हतं. सौमित्र मला किडनॅप करूच शकत नाही ऋषिकेश, तू उगाचच त्याच्यावरती आरोप करतोयस. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, बघ दादा बघ, नानांचा सुद्धा माझ्यावरती विश्वास आहे आणि तुझा विश्वास नाही. तेव्हा सुमित्रा मात्र मोठ्याने ओरडते, बस करा, अरे काय चाललंय काय तुमचं? अरे गोकुळ असलेलं माझं घर आज मात्र त्या गोकुळामध्ये नुसती भांडणं सुरू आहेत, काय करू काय मी? आणि तू तू जानकी, तू एवढ्या शांततेने काय करतेस? अगं का काहीच बोलत नाहीस? तेव्हा जानकी बोलते, आई मी कितीही समजवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा ऋषिकेश काही ऐकूनच घेत नाही, कारण ऋषिकेशला माझा राग आलाय, कारण मी या ऐश्वर्याला घरात ठेवलं. तेव्हा सुमित्रा बोलते, जानकी मग तू ऋषिकेशला सर्व काही सांगायचं होतंस. तेव्हा लगेच जानकी बोलते, नको आई, ऋषिकेशचा माझ्यावरती विश्वास पाहिजे होता. ऋषिकेश जे काही वागतायत ते चुकीचं वागतायत हे त्यांना का समजत नाही? तेवढ्या तिथे ऐश्वर्या आलेली असते आणि ऐश्वर्या मोठ्याने बोलते, जानकी खरं सांगायचं तर त्या दिवशी तू मला घरातून बाहेर काढायला निघालीस, पण नानांना खरं तर या सौमित्राने किडनॅप केलं होतं, मग तरी सुद्धा तुम्ही सौमित्र भाऊजींवरती मात्र काही आरोप करत नाही आहात, त्यांना कोणतीही शिक्षा देत नाही आहात. तेव्हा लगेच अवंतिका बोलते, अव ऐश्वर्या गप्प बस, तू स्वतः काहीतरी केलं असशील आणि माझ्या नवऱ्याला अडव अडकवत असशील, मला काही कळत नाही का ऐश्वर्या? सगळं काही समजतं. ऐश्वर्या तुझी ही नाटकं बंद कर बरं का, कारण तुझ्या या नाटकांना आम्ही नाही बळी पडणार. जानकी वहिनी, अहो सौमित्रने स्वतःच्या जीवापेक्षाही जास्त ऋषिकेश दादाला सोडवण्यासाठी प्रयत्न केले होते, हे तुम्हाला तर माहिती आहेत ना? तेव्हा जानकी बोलते, हो अवंतिका हे मला माहिती आहे आणि ऋषिकेशचं सुद्धा त्यांच्या भावंडांवरती प्रेम आहे, तुला का कळत नाहीये? अगं त्यांच्या समोर जे चित्र दाखवलं जातंय त्या पद्धतीने ते वागतायत, याच्यावरून तू त्यांना जज करू नकोस. तेव्हा मात्र सुमित्रा मोठ्याने बोलते, ऐश्वर्या हे सर्व तू घडवून आणतेस ना? मला माहिती आहे हे सर्व तूच घडवून आणतेस. दोन भावंडांच्यात भांडणं लावून तुला मिळतंय तरी काय? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, आई अहो काय बोलताय तुम्ही? आई मी तुमची माफी मागते, पण प्लीज मला माफ करा, माझ्यावरती नसते आरोप करू नका आई, मी काहीही केलेलं नाही. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, गप्प बस, अगं मला काही कळत नाही का ऐश्वर्या? हे सर्व तूच घडवून आणलंयस, तूच मुद्दामून ऋषिकेशच्या नजरेतून सौमित्राला उतरवण्याचा प्रयत्न करतेस. तेव्हा लगेच सारंग बोलतो, बस आई बस, अति झालं आता तुझं हे.
खरं तर तुझं हे वागणंच मुळात मला पटत नाही. आई तू असं का वागतेस? तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय त्रास. आई बस कर आता खरंच. लगेच मोठ्याने सुमित्रा बोलते, बस झालं, तू बस कर, मला नाही सांगायचं काय बस कर आणि काय नाही ते. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. सारंग, अरे स्वतःच्या बायकोच्या पाठीशी उभं राहण्यापेक्षा तुझ्या भावंडांच्या पाठीशी उभं राहा. सारंग तू काय करतोयस कळतंय का तुला? तेव्हा सारंग बोलतो, आई बस झालं, प्रत्येक वेळेला तुम्ही फक्त आणि फक्त ऐश्वर्यालाच सगळ्या गोष्टींसाठी जबाबदार ठरवत आलाय. प्रत्येक वेळेला तुम्ही ऐश्वर्याचा अपमान करत आलात, प्रत्येक वेळेला तुम्ही ऐश्वर्यालाच या घरातून बाहेर काढत आलात. आज जर का सौमित्र दादांनी हे सर्व केलंय तर सौमित्र दादाला शिक्षा का नाही? तेव्हा मात्र जानकी मोठ्याने बोलते, बस करा हो, काय चाललंय काय तुमचं सारंग भाऊजी? कसं वागताय तुम्ही कळतंय का तुम्हाला? सारंग भाऊजी स्वतःच्या मनाला विचारा की खरोखर तुमचे सौमित्र दादा असं काही करू शकतात? सारंग भाऊजी अहो जरा तरी विचार करा. तेव्हा लगेच सारंग बोलतो, मला नाही विचार करायचा, मी तुम्हाला ओरडून ओरडून सांगत होतो की ऐश्वर्या सुद्धा असं काही करणार नाही, पण तुम्ही कोणी माझ्यावरती विश्वास ठेवलात नाही, तुम्ही त्यांना या घरातून हकलून लावलात. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, जानकी अगं तू कोणाशी बोलतेस? बायकोचा बैल असलेल्याशी? अगं काही एक गरज नाही बायकोचा बैल असलेल्याशी बोलायची. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. खरं तर मला तुला माफ करायची इच्छाच नाही. आता खरं तर मला या गोष्टी बाबतीत बोलायचंच नाही. तेव्हा मात्र ऐश ऐश्वर्या मोठ्याने बोलते, सारंग जाऊ देत ना, या घरासाठी मी कितीही काही केलं तरी सुद्धा कोणीही माझे उपकार मानणारच नाही. प्रत्येक जण स्वतःच तेच खरं करणार, पण आता तर मला बोलायची इच्छाच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, ऐश्वर्या नाटकं बंद कर. सारंग भाऊजी भोळे आहेत म्हणून तू त्यांना फसवतेस, त्यांच्या भोळेपणाचा फायदा घेतेस, पण मी मात्र तुला माफ करणार नाही. तुझ्या या गोष्टीसाठी मात्र मी तुला माफच करू शकत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव ऐश्वर्या, कितीही काही झालं तरी सुद्धा तू जे काही केलंयस ना ते चुकीचं केलंयस. ऐश्वर्या तू या दोघांमध्ये भांडणं लावलीस ना. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, काय चाललंय तुझं? प्लीज जाऊ देत. तसंही जानकी वहिनी या ऐश्वर्याचं काय घेऊन बसलीस? अगं इथे माझ्या दादाचाच माझ्यावरती विश्वास नाही तर दुसऱ्यांना कशाला बोलतेस? तेव्हा मात्र जानकी बोलते, तुम्ही जरा थांबाल, तुम्ही जरा गप्प बसाल का? तुम्ही कशाला मध्ये मध्ये बोलताय? आणि तसंही कुणाचा विश्वास नसला तरी माझा तुमच्यावरती विश्वास आहे.
तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, हो जानकीचा तर विश्वास असणारच ना, कारण जानकीने तर आता ठरवलंच आहे की स्वतःच्या नवऱ्याच्या विरोधातच जायचं, त्या पद्धतीने जानकी वागणार, बरोबर ना जानकी? तेव्हा लगेच जानकी बोलते, असं काय करताय तुम्ही ऋषिकेश, का असं वागताय तुम्ही? खरंच ऋषिकेश तुमच्या या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय, असं वाटायला लागलंय की नाही हे आपले ऋषिकेश नाहीच. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, बस झालं जानकी, बस झालं, मला आता नाही सहन होत. जानकी खरं सांगू का, तू माझ्या सांगण्यामुळे हे सर्व काही करत होतीस, पण आता खरंच जानकी नको. ऋषिकेश अरे तू जानकीवरती आवाज चढवत होतास ना, पण जानकीला ऐश्वर्याला घरात ठेवण्यासाठी मीच सांगितलं आणि म्हणूनच तिने तिला या घरात ठेवून घेतलं, कारण तिला मला अद्दल घडवायची होती, पण ऐश्वर्या त्या लायकीचीच नाही. खरं सांगायचं तर ऐश्वर्याने ठरवलेलंच आहे या घराला उद्ध्वस्त करायचं आणि ऐश्वर्याने जे ठरवलंय ते तिला ठरवू देत. तेव्हा मात्र सारंग बोलतो, आई म्हणजे तू मनापासून ऐश्वर्याला घरात घेतलं नाहीस? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, का सारंग, तू स्वतःला संपवण्याचा प्रयत्न मनापासून केला होतास? अरे खोटारडा प्रयत्न केला होतास तू, खोटारडा. साधं कप सिरीज प्यायला होतास, पण असं दाखवलंस की तू तर विषच प्यायलायस. सारंग मी तुला कधीच माफ करणार नाही आणि लवकरात लवकर तुला मी शिक्षा करणारच. आणि स्वतः सुमित्रा सारंगच्या रूममध्ये जाऊन सारंगच्या कपड्याचा बोजा बिस्तरा बांधून घेऊन येते आणि सारंगच्या हातात देत म्हणते, सारंग तुझ्या बायकोला घे आणि इथून कायमचं चालतं पड, परत तुझं थोबाड सुद्धा मला बघायची इच्छा नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय आणि काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच सारंग बोलतो, तू मला बाहेर काढणार आई मला? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, हो मला आता तुलाच बाहेर काढावं लागणार, कारण तुझ्याचमुळे तर हे सर्व घडतंय सारंग. खरं सांगायचं तर तुझ्या तुझ्यासारख्या मुलाला मी या घरात ठेवूच शकत नाही सारंग, नाहीतर तू या घराची वाट लावशील वाट. तेव्हा मात्र सारंग खूपच गप्प बसतो आणि त्याला खूपच मोठा धक्का बसतो. तेव्हा लगेच जानकी सारंगला बोलते, बघितलंच सारंग भाऊजी, शेवटी तुमचा सुद्धा पत्ता गुल या घरातून, निघा आता.
तेव्हा मात्र सारंग एकटाच पडतो. शेवटी जानकी सुमित्राला म्हणते, आई आता या दोघांना घराबाहेर हाकलाच, कारण सारंग भाऊजींना जर का नीट समजत नसेल तर आपण काहीच करू शकत नाही. सारंग भाऊजींना जे काही करायचंय ते करू दे, पण एक गोष्ट मात्र नक्की, काहीही झालं तरी आता मी सारंग भाऊजींना या घरात थारा देणार नाही, कारण सारंग भाऊजी चुकताय. प्रत्येक वेळेला ऐश्वर्यामुळे आपल्याला त्यांना त्यांना साथ द्यावी लागते आणि सारंग भाऊजी तशीच नाटकं करतात. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, निघ सारंग या घरातून कायमचं निघ आणि परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र सारंग बोलतो, ठीक आहे. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, ठीक आहे काय ठीक आहे, कुठे जाणार आहात? तेव्हा लगेच जानकी बोलते, का तुझ्या वडिलांचं घर आहे ना, तिथे घेऊन जा. तेव्हा मात्र ऐश्वर्या काहीच बोलत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुमित्राने ऐनवेळी सारंग आणि ऐश्वर्याला घराबाहेर काढून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.